नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. 40 नंतरचे आरोग्य. 40 जवळ आली की काही आजार डोके वर काढायला लागतात, कारण 40मध्ये शरीराची चयापचयाची गती मंद झालेली असते आणि अतिरिक्त चरबी साठून शरीर बेढप दिसायला सुरुवात होते. तेव्हा गरज असते आरोग्याची काळजी घेण्याची आणि ती अशी. पहिलं म्हणजे 40 नंतर कॅल्शियम कमी होऊन हाडे ठिसूळ होत असतात. त्यामुळे आहारामध्ये दुग्धाच्या पदार्थाचा समावेश आवर्जून करा. रोजच्या जेवणामध्ये तृणधान्ये, कडधान्ये, डाळी, हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश अवश्य करा. दिवसातून किमान 1 ते 2 सीझनेबल फळे खायला विसरू नका. फॉलिक ॲसिडसाठी डाळी, फळे, खजूर, शेंगदाणे, बीट, गाजर आदींचे नियमित सेवन करावे. नियमित थोडा वेळ योगासने, सूर्यनमस्कार, वर्कआउट करण्यासाठी काढा किंवा कमीत कमी सकाळ संध्याकाळ चालण्याचा व्यायाम तरी अवश्य करावा. वाढत्या वयाबरोबर स्नायूंचा झपाट्याने ऱ्हास होत असतो. त्यामुळे फास्ट फूड, जंक फूडऐवजी आपल्या आहारामध्ये जास्त प्रोटीन आणि हेल्दी फॅट देणाऱ्या पदार्थांचे सेवन अवश्य करा. नंबर 40 नंतर महिलांमध्ये रक्ताच्या कमतरतेमुळे अशक्तपणा जाणवतो. हे टाळण्यासाठी त्यांनी आपल्या आहारामध्ये लोहयुक्त पदार्थ खावेत. त्यासाठी पालक, राजमा, चणे, कोरडी जर्दाळू, हिरव्या पालेभाज्या खाऊ शकता. नाश्त्यामध्ये फायबरयुक्त पदार्थांचे प्रमाण वाढवावे, कारण ते तुमचे चयापचय योग्य करतात आणि पोटाची चरबी कमी करायला मदत करतात. सकाळी 8 ते 10 पर्यंत कोवळ्या उन्हात अवश्य बसावे. व्हिटॅमिन डी ची पातळी यामुळे तुमच्या शरीरात वाढेल. त्याचबरोबर आहारातून व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सॅल्मन, सार्डिन, मासे आणि अंड्यातील पिवळा बलक यांचे सेवन करा. जर तुम्ही मांसाहार करत नसाल तर सुकामेवा अवश्य खा. 40 नंतर स्नॅक्स खाण्याऐवजी बदाम, बेदाणे, काजू, पिस्ते, शेंगदाणे, हरभरा इत्यादी खावेत. मिठाचे सेवन कमीत कमी करा. हृदयविकाराचा धोका कमी होईल. रात्रीच्या जेवणामध्ये जड काही खाण्याचे टाळा व लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर अवश्य करा. तर आपण दुसरी माहिती जरूर पाहूया. तर हे पहा.
आता मी सांगते.
तर निरोगी जीवनाचे 27 नियम असे आहेत. निरोगी जीवनाचे 27 नियम कोणते आहेत? पाणी नेहमी खाली बसून घोट घोट प्यावे. नंबर 2, प्रवासामध्ये पाय जवळ घेऊनच पाणी प्यावे. नंबर 3, जेवण नेहमी मांडी घालूनच करा. नंबर 4, उभ्याने पाणी पिणे व उभ्याने जेवण करणे रोग उत्पन्न करते.
नंबर 5, सकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिटं वज्रासनामध्ये बसा. दुपारच्या जेवणानंतर 20 मिनिटे वामकुक्षी घेतल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. नंबर 7, सायंकाळचे जेवण 5 ते 7 या वेळेत झालेच पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर आपला जठराग्नी मंद होतो. नंबर 8, संध्याकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिटे वज्रासनामध्ये बसावे व 20 मिनिटं शतपावली अवश्य करावी. नंबर 9, सकाळी फळांचा रस घेणे उत्तम. दुपारी ताक किंवा लिंबू पाणी आणि रात्री जेवणानंतर दूध प्यावे. नंबर 10, शिंक, जांभळी, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक हे वेग, नैसर्गिक वेग कधीही रोखून धरू नये. हे वेग आवरल्यामुळे सर्व रोग होतात. शरीराला भरपूर रोग आणि व्याधी जडतात. नंबर 12, वेग कोणकोणते असतात? शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक, अपानवायू, उलटी, रडणे, शुक्रवेग हे सर्व वेग आहेत. नंबर 13, झोपताना ब्रह्मचारी मुले मुली यांचे डोके पूर्वेकडे असावे, तर गृहस्थ स्त्री पुरुषांचे डोके दक्षिणेकडे असावे. नंबर 14, जेवताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर 15, घराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे शुभ असते. अभ्यास करताना तोंड उत्तरेकडे असावे. लघवी नेहमी खाली बसूनच करावी. व्यवस्था नसेल तर पुढे कमरेतून वाकून करावी. लघवीला जाताना पाणी पिऊन जावे. लघवीहून आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, तसेच लगेच जेवू देखील नये. नंबर 19, शौचाला जाताना पाणी पिऊन जावे, पण आल्यानंतर कमीत कमी 15 मिनिटे पाणी पिऊ नये, तसेच जेवू देखील नये. नंबर 20, जेवताना नाकपुडीचा उजवा स्वर चालू असावा. पाणी पिताना किंवा रस पिताना डावा स्वर चालू असावा. म्हणजेच आपल्या नाकपुडीचा डावी नाकपुडी चालू की उजवी नाकपुडी चालू हे अवश्य चेक करा. नंबर 22, झोपेतून उठताना डाव्या अंगाकडून उठावे. रात्री झोपताना डाव्या कुशीवरच झोपावे. नंबर 24, थकवा आल्यास शवासनामध्ये झोपावे. हाय बीपीवाल्यांनी उजव्या कुशीवर झोपावे. नंबर 26, ज्या अन्नाला शिजवताना सूर्यप्रकाश व हवा मिळत नाही ते अन्न म्हणजे अन्न नसून विष आहे. अन्न शिजवल्यानंतर 48 मिनिटात त्याचे सेवन केलेच पाहिजे. पीठ 15 दिवसानंतरचे उपयोगाचे नाही.
तर माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. कोण कोण व्हिडिओ बघत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुमचं नाव लिहा.
साठी आता मी सांगत आहे, आपल्याला कुठलाही थकवा येणार नाही. आता बघा, मी yoga वगैरे आणि हे केलं तरी मला दम लागलेला नाही. तर त्याचं कारण असं की आपण ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळ ही चुकीच्या पद्धतीने केली जाते, त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेस येतो, थकवा येतो आणि आपल्याला प्रसन्न वाटत नाही. तर काय करायचं आहे, प्रथम आपण आंघोळ करताना काय करायचं आहे, आपण प्रथम जे आंघोळीला पाणी पूर्ण आपण डोक्यावर घेतो, हे चुकीचं आहे. तर आपण प्रथम काय करायचं आहे, आपल्याला ज्यावेळेस आपण स्नान करतो त्यावेळेस आपण याप्रमाणे असे हात खाली आपल्या नाभीच्या खाली ठेवायचे आणि तिथं आपल्याला पाणी टाकायचं आहे. 2 मिनटं असं राहून द्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर तर आपल्या शरीरातील ज्या 72,000 नाड्या ज्या आहेत, आपल्या शरीराला प्रत्येक ठिकाणी आपल्याला पुरवठा रक्त म्हणजे इथे रक्त साचलेलं असतं, ते इथे रक्त साचल्यानंतर आपल्या शरीराला बॉडीला ते रक्त पुरवठा व्यवस्थित होतो. आणि दुसऱ्यांदा आपल्याला काय करायचं आहे, डाव्या बाजूला पाणी टाकायचं आहे. डाव्या बाजूला टाकल्यानंतर मग नंतर आपल्याला पाठीमागे टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रसन्न आणि उत्साह वाटण्यासाठी, म्हणजे आपल्याला जो थकवा जाणवतो रात्रभर किंवा दिवसभर काम केलेला, तो थकवासुद्धा निघून जातो. म्हणून आपण पाठीवर टाकायचं, म्हणजे आपला स्ट्रेससुद्धा जातो. आणि ह्याप्रमाणे जर आपण केलं तर आपल्याला प्रसन्न वाटणार आहे. याप्रमाणे आपण आंघोळ करायची आहे. हे तुम्ही करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला 15 दिवसामध्येच फरक जाणवेल का, की उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्याला किती प्रसन्न वाटतं ते. तर तुम्ही ह्याप्रमाणे जर अवश्य तुम्ही करू शकता. आणि दुसरं असं की आपला चेहरा हा रफ झालेला असतो 40 नंतर, सुरकुत्या पडलेल्या असतात किंवा आता मी तुम्हाला सांगत आहे, मी 53 आता 4 लागणार आहे, मला 54 लागणार आहे. तर आपल्याला शरीरावर म्हणजे असं सुरकुत्या वगैरे पडू नये. आता माझा कलर सावळा आहे, परंतु तुमच्यासाठी मी सांगत आहे, आपण काय करायचं आहे, बदाम तेल किंवा बदाम तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एरंडेचं तेल टाकायचं आहे आणि त्याच्याने आपल्याला चेहऱ्याला असे छान हळूहळू मसाज करायची आहे. मसाज केल्यानंतर चुकीच्या पद्धतीने करायची नाही, याप्रमाणे आपल्याला मसाज करायची आहे. आपला चेहरा तजेलदार होणार आहे आणि सुंदर दिसणार आहे. कुणाला वाटत नाही आपल्याला सुंदर दिसावा म्हणून. तर आणि दुसरं असं की आपल्या चेहरा चमकदार होण्यासाठी, चेहऱ्यावर कुठल्या प्रकारचं म्हणजे असं थकवा वगैरे जाणवू नये म्हणून, तर तुम्हाला एक साधं सोपं सांगत आहे. आपण काय करायचं आहे, तुम्ही नित्यनेमाने करा. संध्याकाळी आपण एक ग्लासभर पाण्यामध्ये चहाचा चमचा जो आहे त्याच्यामध्ये एक चहाचा चमचा जिरं, एक एकच चमचा जिरं टाकायचं, मेथ्या टाकायच्या आहे आणि बडीशोप, हे 3 प्रकार जे आहे तुम्ही रात्री पाण्यामध्ये ग्लासमध्ये टाकू शकता आणि ते पाणी झाकून ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी आपण गाळून ते पिऊन घ्यायचं आणि नंतर पिल्यानंतर मग ती बडीशोप जी आहे ती बाकीचं राहिलेलं ते आहे चावून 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 खायचं. तुम्ही बघा तुम्हाला किती फरक जाणवेल आणि तुमच्या चेहऱ्यावर चकाकी येणार आणि तुम्ही अजून तरुण दिसणार. आपण जे 40 आहे किंवा कोणी 45 आहे, रिवर्स तुम्ही 10 वर्ष रिवर्स येणार. तुम्ही याप्रमाणे जर नित्यनियमाने केलं, yoga, व्यायाम, प्राणायाम हे सर्व करायचं आहे, हे चुकवायचं नाही. आपण देवाची सेवा करतो किंवा देवाला जातो, आपण ओंकार केल्याने त्याच्या प्रभूशी आपल्याला संलग्न राहतो आपण, त्याच्यामुळे आपल्याला प्रसन्न पण वाटतं, आपलं आरोग्यही चांगलं राहतं. ह्याप्रमाणे आपण रोज केलं पाहिजे. तर चला तर आता आपण ह्याप्रमाणे रोज व्यायाम वगैरे yoga केले पाहिजे आणि हे नियम तुम्ही जरूर पाळा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल मला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत पण तुम्ही माहिती पोहोचवा आणि कमेंट्समध्ये तुम्ही जरूर सांगा तुम्हाला माहिती आवडली की नाही. नमस्कार.